आणि आज कन्नडमध्ये एवढं छान सलून या ठिकाणी ओपन केलं आणि ओपनिंगला सुद्धा मी आले होते. बऱ्याच दिवसापासून इथे माहिती होतं की हायड्रा फेशियल करतात. आतापर्यंत मी हायड्रा फेशियल मुंबई, पुणे अशा ठिकाणी केलं, परंतु मला असं
मेरी बॉडी में सेंसेशंस होते हैं, पिल्स उनको कंट्रोल करते हैं।
कैसे सेंसेशंस?
आईची गांडीच्या हायड्राफेशियल. मी ना सगळ्या शेतकरी महिलांना, कोळी महिलांना, भील महिलांना, ठाकर महिलांना, कन्नड शहरात ज्या परेशान आहेत महिला, त्यांना सगळ्यांना आवाहन करतो, आपल्या पद्धतीचं हिचं हायड्राफेशियल करा एकदा. कारण ही जिथं हायड्राफेशियल करते ना, ते हायड्राफेशियल ओरिजिनल नाहीये. लोकप्रतिनिधी, आमदार आहे. काय अवस्था आहे महिलांची कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये? शेतकरी महिलांची, सगळ्याच महिलांची काय अवस्था आहे? हिला परवडत असेल, आपली काय अवस्था आहे? म्हणून हिला ना ओरिजिनल हायड्राफेशियल द्या. चिखलातलं, डुकरातलं, सडलेल्या नाल्यातलं, कन्नड शहरातल्या ते हायड्राफेशियल द्या. आणि हे जे जे कार्यकर्ते आहेत ना, एम I am आणि बीजेपी, इकडून मुसलमानों का हम नगर अध्यक्ष बनाएंगे, इधर हिंदू का नगर अध्यक्ष, आईची गांड यांच्या धरून साल्यांच्या आईचा भोसडा. काय रे, हा गटरगंगा दिसत नाही, त्याच्यात इम्तियाज जलीलची बायको फाईव्ह स्टार, रावसाहेब दानवेची पोरगी सेव्हन स्टार, आणि आमच्या मुसलमान्या आमच्या हिंदूच्या बाया, आम्ही गुचखत राहायचं, परेशानच राहायचं. यांच्या आईचा टन्ना फुकून टाका यांना. नगर परिषद, जिल्हा परिषद लढवायची यांना. हायड्रा फेशियल करा. कन्नडमध्ये आता ती सुविधा उपलब्ध झाली जी पुण्या मुंबईमध्ये अगोदर होत होती. लाज नाही वाटत? भिकारचोट, कितवी शिकलेली आहे का तू? मला माहिती आहे, दहावी पास आहे. मी केले लग्न तुझ्यासोबत. डायव्होर्स द्या म्हणतो तो देत नाही, तुला ठोकणार राम. आणि लोकांना मी सांगतो, झोडून काढा, काही मागं पुढे पाहू नका. कसला आलंय?